नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुनील कुमार. ठाण्यातले काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी ठाणे महानगरपालिकाचे TMT head Wagle इस्टेटमध्ये जाऊन तिकडच्या इमारतीच्या स्ट्रक्चर ऑडिटचा मागणी केली आहे. आपण बघू शकता, त्यांनी सगळं महानगरपालिकेची ते एवढा खर्च करूनही सुद्धा तिकडे कार्यक्रम करता येत नाही आहे त्यांना आणि ते महापालिकेच्या बिल्डिंगला तडे पडले आहेत, असा गंभीर आरोप राहुल पिंगळे यांनी केली आहे.
हा बिल्डिंग सरकलेलीच आहे ना, हा बीम सरकला. हे काय, पूर्ण बीम सरकला हे काय?
इथे इथे का ना, हा, पुढे पुढे हात.
आपण बघू शकता कसं तडे पडलेत बिल्डिंगला. ह्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची ठाम मागणी राहुल पिंगळे यांनी केली आहे.
बस झालं, हात नका घालू हो तुम्ही.
त्यांना प्रत्येक टायमाला ज्या घटना घडतात ते आपण नोंद करतो. महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्व ऑडिट करा सर्व सर्व केलेले आहे साहेबांनी, कधीच पाठवलेलं आहे.
निधी मिळत नाही ही गोष्ट आहे ना. उद्या जर काय झालं, आज आपल्या कर्मचाऱ्यांची काय परिवहनची परिस्थिती आहे, त्यांच्या अनेक समस्या पण आहेत ना, आणि त्याच्यामध्ये जर हे कमीत कमी चांगल्या वातावरणात तर त्याला काम करायला मिळालं पाहिजे.
सहावा आयोग, सातवा आयोग, बाकीची इतर थकबाक्या, DA difference, 300 कोटीच्या थकबाक्या.
384 कोटी रुपये.
आता कमी झालं बरंच, 300 125 आहे.
बरोबर आहे ना? 384 कोटी रुपये अजून.
लोकलवाला लोकल
कर्मचाऱ्यांना पगार कमी, त्यात एक हे असेल.
त्रास
सातवा आयोगामुळे चांगला पगार आलेला आहे ड्रायव्हरला 85.
पाण्यामध्ये आपले हे उघडीस आणण्यासाठी काँग्रेसचे
सगळं स्लॅब पडतोय वरचा.
त्या दोघांना काम पडतं. त्यांना आता साहेब साहेब खाली.
पूर्ण
त्याच्या मागे आहे.
2017 सालचा स्ट्रक्चरल ऑडिट आहे या इमारतीचं केलेलं. त्यावेळी दुरुस्त्या सुचवलेल्या होत्या, तर ते 15-20 वर्षापर्यंत इमारत सुस्थितीत राहिली असती. ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरती आपला परिवहनचा कारभार चालतो, परिवहन मंत्री आपल्या ठाण्यातले आहेत आणि त्या इमारतींची परिस्थिती बघा काय आहे आजच्या घडीला.
खाली धागा बांधला का? खाली धागा.
बरोबर ना, हे बंद केलेलं आहे, म्हणजे ह्या भागात तुम्ही जाऊ शकत नाही. खालचा बीम सरकलाय, सगळीकडे क्रॅक्स आहेत, वरनं पडताय. जे नियम लागू आहेत ते महानगरपालिकेच्या इमारतींना लागू आहेत का नाही असा प्रश्न पडतो या ठिकाणी.
मागे इकडे.
या मागे या. साहेब, तिकडे दोरी लावली आहे आणि काय काय कारण आहे?
बघा, दोरी म्हणजे हे तुमच्या डोक्यात कधी पडू शकतं, अपघात होऊ शकतो, तुमचा जीव जाऊ शकतो. फक्त बोर्ड लावलेला नाही, ही दोरी पार करू नका, पुढे मृत्यू आहे, याचा अर्थ असा होतो. दिलं पाहिजे नाही. टॉयलेट एकदम खराब आहे, त्याच्यापेक्षा इकडची परिस्थिती बघा, वरती वरती बघायला तर काय होतं. आणि 2017 साली कशा प्रकारचे स्ट्रक्चरल रिपेअर्स या इमारतीमध्ये केले गेले पाहिजे की जेणेकरून या इमारतीचा आयुर्मान हे 15 ते 20 वर्ष वाढेल, परंतु कुठल्याही प्रकारचा रिपेअर या इमारतींमध्ये करण्यात आलेला नाही. 8 वर्षापूर्वी या इमारतींचा जो रिपोर्ट होता तो C2B होता. C2B म्हणजे त्या ठिकाणी लोक राहत असताना त्याचं रिपेअर होऊ शकतं, पण 8 वर्ष याला कुठल्याही प्रकारची दुरुस्ती न केल्यामुळे ही इमारत एक तर C2A किंवा C1 कॅटेगरीमध्ये असेल. C1 असेल तरी तातडीने रिक्त करून ही डिमॉलिश अति धोकादायक कॅटेगरीमध्ये मोडते आणि जर ही C2A मध्ये असेल त्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून याचं पहिले रिपेअर केलं पाहिजे, त्यानंतरच हा जो परिवहनचा
परिवहनची ही दुरावस्था.
अहो, मी आजच पेपर उघडला, पेपरामध्ये त्यांनी कुठल्या तरी भिगवणच्या हॉटेलमध्ये पाहणी केली, ते विविध डेपोमध्ये पाहणी करतात. तर थोडासा वेळ माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की ठाणे शहरामध्ये परिवहन सेवा देणारे आपले जे परिवहन कर्मचारी आहे त्यांचा रेकॉर्ड रूम, त्यांची कॅश रूम, त्यांचा रेस्ट रूम, त्यांचं युनियनचं ऑफिस ज्या इमारतीमध्ये आहे त्या इमारतीमध्ये त्यांनी एकदा यावं, त्यांचा सगळा लवाजमा काय IAS IPS घेऊन यावं आणि एकदा जरा बघावं की काय परिस्थिती आहे. आणि या सगळ्या उपाययोजना मला सांगा, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. रंगकामांवरती आपण 40 कोटी रुपये खर्च, तुम्ही बघितलं असेल त्या LED strip वगैरे लावल्या, 35 कोटी रुपये खर्च. अशा वेगवेगळ्या इमारतींना वेगवेगळ्या ठिकाणी आपण खर्च केलेला आहे. मग या परिवहन कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात त्यांना अशा प्रकारची सापत्न वागणूक का? यांच्या पण इमारतीचं या ठिकाणी रिपेअर झालं पाहिजे ना.
सभागृहाची डागडुजी केली होती जिथे सदस्य बसतात त्या ठिकाणी, तसेच महापालिका क्षेत्रात अनेक इमारतींना स्ट्रक्चरल ऑडिटचा आदेश देण्यात आलेला आहे. मात्र महापालिकेचीच ही इमारत आहे, त्याच्यासाठी काही दिले जात नाही आदेश.
माझं हेच म्हणणं आहे, महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते फक्त सर्वसामान्य नागरिकांना लागू आहेत आणि त्यांना स्वतःला लागू नाही आहेत का? काही दिवसापूर्वी आम्ही बाब उघडकीस आणली, ती आपली गावदेवीची इमारत, प्रभाग समितीची इमारत, तिला ओसीच नाहीये. बाकीच्यांना म्हणजे दुसऱ्यांना कायदा वेगळा आणि महानगरपालिकेला कायदा वेगळा आहे का? 4,500 इमारतींचं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलं, त्या ठिकाणी त्यांचं वर्गीकरण केलं, मग ही इमारत काही ठाणे शहराच्या हद्दीमध्ये मोडत नाही का? का यांना दिसत नाही का? काय हिचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नाही? काय हिचं रिपेअर झालं नाही? काय याच्यासाठी तरतूद करण्यात आली नाही?
माजी मुख्यमंत्री आणि आताचे सन्माननीय उपमुख्यमंत्री त्यांच्या मतदारसंघात मोडणारी ही इमारत आणि आताचे जे परिवहन मंत्री आहेत ते ठाणे शहरामधले आहेत, त्यामुळे त्यांनी तातडीने या गोष्टीची दखल घ्यावी. उद्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं बरं वाईट होऊ नये, त्याचं तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करा. ती जर C2A कॅटेगरीमध्ये असेल तर ही रिक्त करा, रिक्त करून रिपेअर करा, नाही तर तात्पुरतं हे जे कार्यालय आहे दुसऱ्या ठिकाणी हलवा. आणि C1 या कॅटेगरीमध्ये जर इमारत मोडत असेल तर इमारत डिमॉलिश करा आणि या ठिकाणी नवीन परिवहन भवन या ठिकाणी बांधावं.
यापुढे काँग्रेसची काय भूमिका असेल?
काँग्रेसची भूमिका काय? आम्ही सातत्याने भूमिका त्यांना घ्यायची आम्ही दाखवून देतोय, अधिकार त्यांना आहेत सगळे. तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करता, निधीची तरतूद तुम्ही करता, निधीची तरतूद करावी आणि बांधून द्यावं यांना चांगलं. ठाण्याचा परिवहनचा कारभार जर या ठिकाणी चालतो, ते अशा रेस्टरूममध्ये पडताना काय रेस्ट करत असतील, वरनं कधीतरी प्लास्टर पडेल अशी भीती आहे त्यांना. आणि हे जर काही या ठिकाणी जर घडलं तर पूर्णपणे याला ठाणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल.